बीड जिल्ह्यानं कधीही जातीपातीचं राजकारण केलं नाही. जर जातीपातीचं राजकारण झालं असतं तर स्वर्गीय मुंडे साहेब कधीच नेते झाले नसते. त्यासोबतच या जिल्ह्यानं क्रांतिसिंह नाना पाटील, स्वर्गीय केशरकाकू क्षीरसागर, बबनराव ढाकणे, कॉम्रेड गंगाधरप्पा बुरांडे, लोकनेते स्वर्गीय गोपीनाथराव मुंडे यांच्यासारखे अल्पसंख्याक समाजातील माणसं कधीही राजकारणात आली नसती. परंतु हा जिल्हा कामं करणाऱ्या नेतृत्वाच्या पाठीशी राहिलेला आहे. स्वाभिमानी माणसाचा हा जिल्हा आहे. त्यामुळं बीड लोकसभा निवडणुकीत सुसंस्कृत, उच्च विद्याभूषित आणि काम करणाऱ्या नेतृत्वाला संधी द्या असं आवाहन नामदार पंकजाताई मुंडे यांनी आडस तालुका केज येथे आयोजित प्रचार सभेत बोलताना व्यक्त केलं. आडस येथे रमेशराव आडसकर यांच्या मार्गदर्शनाखाली अतिविराट सभा संपन्न झाली. या सभेला हजारोंचा जनसमुदाय उपस्थित होता. उपस्थितांची गर्दी पाहून नामदार पंकजाताई मुंडे भावूक झाल्या. आडस येथील अतिविराट सभा प्रीतमताईंच्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी ठरली आहे. आडस येथे रमेशराव आडसकर यांच्या मार्गदर्शनाखाली व युवा नेते तथा जिल्हा बँकेचे संचालक ऋषिकेश आडसकर यांच्या नेतृत्वाखाली नामदार पंकजाताई मुंडे यांची जाहीर सभा बाजार तळ भागात आयोजित करण्यात आली होती. या सभेच्या अध्यक्षस्थानी आमदार प्राध्यापक सौ संगीताताई ठोंबरे या होत्या, तर प्रमुख अतिथी म्हणून आमदार सुरेश धस, जिल्हा परिषद सदस्य डॉक्टर योगिनीताई थोरात, जिल्हा परिषद सदस्य नेटके, पंचायत समिती सभापती संदीप पाटील, शेषराव फावडे, डॉक्टर स्वरूपसिंह हजारी यांच्यासह इतर मान्यवर उपस्थित होते. या प्रसंगी बोलताना नामदार पंकजाताई मुंडे यांनी बीड जिल्ह्यातील राजकीय परिस्थिती कशा पद्धतीनं बदलत चालली आहे याचं विश्लेषण केलं. निवडणूक ही विचारांची आणि तत्वाची असली पाहिजे, कामाचं उत्तर कामानं दिलं पाहिजे, परंतु या ठिकाणी जातीच्या कुबड्या घेऊन राजकारण खालच्या पातळीवर नेलं जात आहे. ते कारस्थान करणारे बाहेरचे माणसं नसून आमच्या घरातलीच आहेत. त्यामुळं मतदारांनी त्याला भीक न घालता विकासासाठी माझ्या पाठीशी उभं राहा. बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास आपण सर्वांच्या सहकार्यानं करू. माझ्यासोबत आमदार सुरेश धस, रमेशराव आडसकर यांच्यासारखे अनुभवी सहकारी आहेत, ज्याचा सकारात्मक परिणाम उद्याच्या काळात दिसणार आहे. बीड जिल्ह्याचा सर्वांगीण विकास मी व माझी बहीण खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांनी केला आहे. आज तत्वाची आणि विचारांची लढाई कुठं दिसत नाही. जातीपातीच्या भिंती रंगवून सहानुभूती मिळवण्याचा केविलवाणा प्रयत्न विरोधकांकडून सुरू आहे, परंतु बीड जिल्हा हा स्वाभिमानी माणसांचा जिल्हा आहे. त्यामुळे विकासाच्या पाठीशी उभे राहण्याची भूमिका सामान्य मतदारांनी घेतली आहे. परंतु राजकीयदृष्ट्या जाणीवपूर्वक जातीच्या नावानं गालबोट लावण्याचा प्रयत्न विरोधकांचा आहे, तो कधीही यशस्वी होणार नाही, कारण एवढी विराट शक्ती माझ्या पाठीशी उभी आहे. ही निवडणूक मी तुमच्या पदरात टाकत आहे. तेव्हा दोन्ही उमेदवारामधील गुणवत्ता तपासा, त्यात सर्वश्रेष्ठ डॉक्टर प्रीतमताईच असतील यात शंका नाही. एक सुसंस्कृत, एक उच्चविद्याभूषित आणि डॉक्टर असलेल्या प्रीतमताईंना बहुमताने विजयी करा. ग्रामीण भाग हा विकासाच्या बाबतीत पुढे आणला आहे. शहरातील विकास कामांची गती वाढलेली आहे. देशात आणि राज्यात भाजपचं सरकार आहे, त्यामुळे आपला विकास हा अधिक झपाट्यानं व्हायला वेळ लागणार नाही.
त्यामुळं आपण सर्वांनी अठरा तारखेला विकासाच्या पाठीशी उभं राहा असं आवाहन नामदार पंकजाताई मुंडे यांनी केलं. यावेळी कार्यक्रमाचं प्रास्ताविक रमेशराव आडसकर यांनी केलं, तर शेषराव फावडे, आमदार सुरेश धस, धारूरचे नगराध्यक्ष डॉक्टर स्वरूपसिंग हजारी यांची भाषणं झाली. या कार्यक्रमाला आडस व पंचक्रोशीतून हजारो हबाडा प्रेमी व मुंडे प्रेमींची गर्दी होती. ही गर्दी म्हणजे खासदार डॉक्टर प्रीतमताई मुंडे यांच्या विजयावर शिक्कामोर्तब करणारी ठरली, कारण रमेशराव आडसकर यांच्या मार्गदर्शनाखाली युवा नेते ऋषिकेश आडसकर यांचं संघटन कौशल्य आणि मुंडेंचं अखंडित प्रेम यामुळे अख्खा आडसगाव भाजपमय झाला. केज तालुक्यातील पहिली अतिविराट सभा आडसच्या बाजार तळावर संपन्न झाली. विशेष म्हणजे या सभेला आंतरिक भावस्पर्श होता, कारण या मैदानातून जेव्हा जेव्हा घोषणा होईल त्या त्यावेळी त्या त्या पक्षांचा विजय झालेला आहे. सर्वच वक्त्यांनी लोकनेते स्वर्गीय बाबुराव आडसकर, स्वर्गीय मेघराजजी आडसकर, स्वर्गीय प्रकाशराव आडसकर यांचं स्मरण केलं. नामदार पंकजाताई मुंडे यांनीही आडसकर यांचं कौतुक करत जमवलेल्या गर्दीबद्दल समाधान व्यक्त केलं. वार्ता यूट्यूब न्यूजकरिता परमेश्वर गित्ते, आडस, तालुका केज, जिल्हा बीड.